नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर 5, 6 आणि 7 जून 2025 या तारखेचा. तर ह्या वेळेत वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये हलका मध्यम देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. अरबी समुद्राकडून महाराष्ट्राच्या दिशेने वाहणाऱ्या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे स्थानिक ठिकाणी ढगांची निर्मिती होऊन पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होत आहे. तर या स्थितीचा परिणाम विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज असून कोकण विभाग आणि आसपासच्या भागातही जोरदार पावसाचा अंदाज 5, 6 आणि 7 जून 2025 या तारखेला महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये वातावरण कोरडे असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा जोर कमी असून किनारपट्टीच्या भागामध्ये जसे केरळ, तेलंगणा या भागामध्ये वातावरण कोरडे राहील आणि कर्नाटक, गोवाच्या किनारपट्टीकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, भुवनेश्वर, कांतमल, राऊरकेला, कोरबा, रायपूर, कोलकाता या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. तसे महाराष्ट्राकडे बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग झालं तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी मध्यम स्वरूपात राहील. किनारपट्टीचा भाग पणजी, मापासा, पारसेम, अरस, विंगळा, म्हापण, कुडल इकडे मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाची शक्यता पटेगाव, दिगळा, कणकवली किनारपट्टीचा परिसर, मालवण, वायगणी, पुईपकासल या भागात जोरदार राहील. आणि तसेच कोल्हापूर जिल्ह्याचा परिसर अजरा, नेसारी, अर्धाला हलका पाऊस राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, निपाणी, चिकोडी, कागल, इस्पुर्ली, कोल्हापूर, जतवेल, गिनी, कोडाले या बहुतांश भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे.
तसेच खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णागड, रत्नागिरी, नेरवा, मुलगोंड जोरदार पावसाचा अंदाज आहे. बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मलकापूर, कोकरुलाई हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग हलक्या स्वरूपात राहील. शिरोळ, शिरगोपी, कुडाची, रायबाग, हिडकल आणि आसपासचा परिसर हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गोकाक, अलकांगीला ढगाळ स्थिती राहील. तसेच जोरदार पावसाचा अंदाज धागलपूर, बिलरजत, कानामडी, अडाडी, तेलसंग, तिकोटा, विजयपूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोची, नागज, खानापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव हलका पाऊस राहील. मायणी, वडूज, औंध, पुसेवली इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना पटण, अरळ, अरवडे, वसुटपोट आणि मेढा, सातारा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, मार्गतांबे, गुहागर, दहागाव आणि गोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, मंडणगड, पाजपंढरी, दापोली या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वाई, खंडाळा, लोणाद, नांदल, फलटण, लाटे, बारामती इकडे तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. भोर, शिरवळ आणि सासवड, जेजुरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज राहील. बराट, शिंगणापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेल्हापूर, पिलवी, भालवानी, मौदबुद्रुक, पंढरपूर, दिघाची इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, खर्डी, सांगोळे, घेरडी हलक्या स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरुलवेटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवळी, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, वारशिलाई जोरदार स्वरूपात राहील. अंगर, शेतपल, करकंब, बेंबले, टेंभुर्णी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. परंडा, खोंडे, सेल्सेस, इंदापूर, वांगी, केरन, भिगवण, केटूर, बेंगोड रोड हलका पाऊस या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण, जळगाव, मिरजगाव, जामखेड, कडाशिलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव हलक्या स्वरूपात राहील. तसेच खंडाळा, पारणे, सुपे, टाकळी ढोकेश्वर मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पाथर्डी, माका, घोडेगाव, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा आणि श्रीरामपूर तालुकाबन जोरदार पावसाचा अंदाज आहे. संगमनेर, आश्वी, लोणी, केलवड हलक्या स्वरूपात राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव, आले टाकळी ढोकेश्वर, पारणे, सुपे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाडा मानसरलाही जोरदार स्वरूपात राहील. खेड, पाबल, मलठण, कवठे आणि आळंदी, चाकण, कसमत, पुनावले मध्यम स्वरूपात राहील. सुसगाव, पुनावले, लोणी काळभोर, दारीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिवापूर, सासवड, केटवले मध्यम पावसाचा अंदाज राहील. व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबे, कळवण इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेंजारी हलक्या स्वरूपात राहील. पेण, शिरोळ, खोपोली, कसमतला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, पेठ आणि तसेच मुंबई, नवी मुंबई, मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे, बदलापूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे ख्रिस्तीवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, भिवंडी, वसई विरार हलक्या स्वरूपात राहील. कल्याण डोंबिवली, खडवाली, शहापूर, उंबरपाडा, पिलवी जोरदार पावसाचा अंदाज राहील. शेनवा, सम्राट, गुंडा, आंबेवाडी, खर्डी, वैशाला, इगतपुरी, खोडाला आणि वाडा परळी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पालघर जिल्ह्याकडे सपाले, गोडमाल, वाडा आणि पालघर, विसर, वाणेगाव, कासाकरूड हलक्या स्वरूपात राहील. जोर, मोखाडा, त्र्यंबक, खोडाला, मुनगाववाडीवरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे तिरडी, डुबरे, सिन्नर, देवळी, नाशिक जोरदार स्वरूपात राहील. निमगाव, सिन्नर, वांजूर, लासलगाव, पाटोदा, मनमाड, कुसुमाड, येवला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. वणी, टोटांबे, झोपूल, ओझर, कळवण मध्यम स्वरूपात राहील. देवळा, सौदाणे, सटाणा हलक्या स्वरूपात राहील. मालेगाव, अंजंग, निमशेवडी हलका मध्यम बघायला मिळणार आहे. औटी, ताहाराबाद, चिंचली, चोरवड, पिंपळनेर जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे कुसुंबे, चिंचखेड, देवी, दुसाने, दोंडाईचा, बरोळा आणि सिंदखेडा, जैतपूर हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये सांगवी, सुले, भालवाडी तसेच हिसाले, जैतपूर हलक्या पावसाचा अंदाज राहील. धुळे, अंजंग, आर्वी, बोकरोड इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, सायगव्हाण, अंबाला, कन्नड, हतनूर तसेच मालगाव, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच पिशोर, बिरामगाव, फुलंब्री, येळगुपा, देवगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. वैजापूर आणि तसंच ममदापूर, बारमलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसे, पिंपरी, काचूर पाचूरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. लिंबेजळगाव, बिडकीन, दाकेपाल हलका पाऊस राहील. गंगापूर, दहिगावने, पैठण, बनास, नेवासा, घोडेगाव, माका, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेव, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, गोलापांगरी, जालना, बदनापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा इकडे हलक्या स्वरूपात राहील. दाभाडी, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. धारूखेडलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. परळी, घाटनांदुरा आणि तसेच राणी सावरगाव हलक्या स्वरूपात राहील. अंबेजोगाईला जोरदार स्वरूपात राहील. बोकडा, रायनापूर, लातूर, घाटेगाव, पेठ, खोंड तसेच वाडा, औसा, खिंतोड इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंबमासा, तारकेटभूम, पातूर, खर्डा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. येडशी, पेठ, धाराशिव, कामेगाव, बेंबली, वैरभंग, पाणेगाव, बार्शी, तुळजापूर, वडोला, तांदवाडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. नंदुर होटीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला आणि तसंच लगतचा परिसर औराद शहाजानी, हलसी, बालकी, बीदर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. उदगीर, मुरकी, हणेगाव, जकाल हलका पाऊस राहील. लातूर रोड, उणजुक, जळकोटलाई हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि कवठा, मुखेड, देगलूर, रोदूरला हलक्या स्वरूपात राहील. कोंडलवाडी, धर्माबाद, नांदेड, वाघाला, पेटुंबरी, कोंडलवाडी आणि लगेच परिसर पूर्णा, बसमतलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे.
परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा. परभणी, जरीबोरी, जिंतूर, आष्टी, पाथरीलाही जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. आणि हिमायतनगर, आडगाव, उमरखेड, टाकणी, मोरचुंदी हलक्या स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात ढगाळ स्थिती राहील, पावसाचा अंदाज नाही. वाशिम जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण, तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज जसे वाशिम, रिठाड, मालेगाव, परतूर, महसूल या भागामध्ये बघायला मिळणार आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील, हलक्या पावसाचा अंदाज आहे. रिसोड, लोणार, बीबी, मेहकर आणि डोणगाव, खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलवळ, बुलढाणा या भागात राहील. इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, जसे अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये अंशतः ढगाळ स्थिती राहील. यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.